महिला बचत गटांसाठी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर फराळाच्या वस्तू आहेत, ग गृह सजावट आहे, इमिटेशन ज्वेलरी आहे, इतर सर्व साहित्य आहे. याच्यासाठीचं आपण विक्रीसाठी एक स्टेज उपलब्ध करून दिलं आहे. नगरपालिकेच्या समोरच्याच प्रांगणात आपण त्यांना स्टॉल लावून दिलेले आहेत. शहरातील सर्व बचत गटांनी तेथे यावे. तिथे त्यांनी त्यांच्याकडे जे जे विक्रीसाठीचं साहित्य आहे, त्यांनी स्वकष्टातून केलेलं, महिलांनी त्यांच्या वेळातून वेळ काढून हे सगळं जे केलेलं आहे ते त्यांनी इथे विक्री करावी आणि ही विक्री करून त्यांना आर्थिक सहाय्य मिळावं, महिला सक्षम व्हाव्यात ह्या एका भूमिकेतून यावर्षी पहिल्यांदाच आपण दिवाळीला महिलांना विक्रीसाठीचं एक स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा सर्व शहरातील नागरिकांनी, देगलूरवासियांनी लाभ घ्यावा. महिलांनी जे काही फराळाच्या वस्तू असतील, गृहसजावटीच्या वस्तू असतील त्याचा लाभ घ्यावा अशी आम्ही सर्व देगलूरवासियांना विनंती करीत आहोत. यावर्षी जी दिवाळी आहे, सर्वांनी फटाके न वाजवता प्रदूषण, वायू प्रदूषण असेल आणि आवाजाचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण असेल, दोन्हीही प्रदूषण मुक्त करावे अशी आम्ही सर्वांना विनंती करत आहोत.